मन हे एक कम्प्युटर आहे आणि याच्यामध्ये एका बाजूला सॉफ्टवेअर आणि दुसऱ्या बाजूला हार्डवेअर असे दोन भाग आहेत. आपल्या मनामध्ये जी हालचाल होते, मनाची जी कार्य आहेत ती सगळी सॉफ्टवेअरमध्ये मोडतात आणि यासाठी जेव्हा तुमच्या मनाचं सॉफ्टवेअर बिघडेल, सॉफ्टवेअरमध्ये एरर येईल किंवा सॉफ्टवेअरला काहीतरी त्रास होईल, त्यावेळेला तिथं तुमच्या काही फाईल्स ॲटोमॅटिक करप्ट होतात आणि यासाठी आपल्याला संमोहनशास्त्राच्या मदतीनं त्या करप्ट झालेल्या फाईल्स काढून टाकता येतात, तिथं परत चांगल्या प्रकारच्या फाईल प्रिपेअर करता येतात अथवा नानाविध पातळीवर तुमच्या कम्प्युटरमध्ये निर्माण झालेले दोष, सॉफ्टवेअरमध्ये निर्माण झालेले दोष संमोहनशास्त्रीय पातळीवरून काढता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग त्या व्यक्तिमत्व विकासाला पूरक असणाऱ्या गोष्टी तिथं डेव्हलप करता येणं हे संमोहनशास्त्रीय पातळीवर शक्य आहे. म्हणूनच सॉफ्टवेअर असो अथवा हार्डवेअर असो, ही जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ती संमोहनशास्त्रानं आपल्या मनाला दिलेली देणगी आहे आणि ती आपल्याला चांगल्या पद्धतीने जर प्रिपेअर करायची असेल, त्याच्यामध्ये अगदी ॲडव्हान्स चांगले सॉफ्टवेअर डेव्हलप करायचे असतील अथवा ॲडव्हान्स पातळीवर तुम्हाला जीवनात प्रगतीपथावर जाण्यासाठी आवश्यक असणारी ताकद निर्माण करायची असेल तर अशा सर्व सॉफ्टवेअरचा उपयोग आपल्या जीवनात निश्चित करून घेता येतो आणि ती तिथे डेव्हलप करता येतात.